भारताच्या पंच्याहत्तराव्या संविधान दिनानिमित्त आणि तसेच वंदे मातरम या राष्ट्रगीतास दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल मिरजेत संविधान उद्देशिकेचं वाचन आणि वंदे मातरमचं गायन करण्यात आले खासदार विशाल पाटील आमदार सुरेश भाऊ खाडे महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या समवेत शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी व महिला भगिनींनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला प्रारंभी मुंबई इथं अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या शहीद पोलीस अधिकारी कर्मचारी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली संविधान दिन हा सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतभर साजरा केला जातो एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय या संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन झाली या समितीनं सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेनं स्वीकारला त्यामुळं सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो मीरा शहरात मोठ्या उत्साहात संविधान दिन साजरा करण्यात आला देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या भारताच्या संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले वंदे मातरमचं गायन करण्यात आलं त्याचबरोबर संविधानाच्या आधारावर शालेय विद्यार्थ्यांनी नाटिका सादर केली मातोश्री तानुबाई दगडूखाडे इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला यावेळी भाऊ खाडे उपायुक्त पाटील महिला स्वातीताई खाडे ज्येष्ठ नेते सुरेश बापू औटी काकासाहेब धामने बाबासाहेब अळतेकर चैतन्य भोकरे मोहन वाटवे उमेश हरगे विलास देसाई जयगोंड कोरे दिगंबर जाधव सुरेखा शेख अणघा कुलकर्णी ज्योती कांबळे यांच्यासहित सामाजिक कार्यकर्ते नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्या देशाला घटना दिली राज्य घटना दिली त्याला पूर्ण झाली आणि वंदे पूर्ण मात्र त्या निमित्तानं आज आपल्या नगरमध्ये मध्ये सगळ्या शाळेचे विद्यार्थी असतील शिक्षक असतील सगळे असतील त्यामध्ये आपले खासदार विशाल पाटील साहेब सामील झाले त्यामध्ये आयुक्त सामील झाले गांधी साहेब झाले आपले शिवसाहेब सामील झाले आणि सर्व पक्षाच्या नेतेमंडळी सगळे पक्षाचे कार्यकर्ते विद्यार्थी विद्यार्थी सगळे सामील झाले त्यामुळे हा उत्सव आज एक पंच्याहत्तर वर्ष आणि दीड वर्षाचा हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा झाला त्याच्या आम्ही साक्षीदार झालो आणि निश्चित आम्ही भाग्यावर आहोत की आज बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या संविधानामुळे आम्ही हा कार्यक्रम घेऊ शकतो करू शकतो आणि त्या संविधानाच्या माध्यमातूनही वंदे मातरम हे गीत आज इथं चौकामध्ये गायलं गेलं खूप सुंदर आवाजामध्ये त्या गायला गेलं त्याबद्दल मी सर्वांना गायकाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि असेच कार्यक्रम देशाची देशाची निष्ठा कायम सर्वभाग आपण सादर केला एवढी आम्हाला विनंती करतो धन्यवाद